सॉरी हा.
का हो?
नाही, जरा सायकलवरनं खूपच भांडलो मी.
नाव?
अंकित.
ओके.
आणि तुमचं?
श्वेता.
कुठं राहता तुम्ही?
सिंहगड रोड.
काय सांगताय? आम्ही पण तिकडेच राहतो जवळ पाषाण रोडला. तुमचा नंबर मिळेल का?
कशासाठी?
ते हे चॅट करायला.
हो, देते ना.
कमाल मिळते.
हो ना, खरंच आहे.
आणि स्वस्तात पण आहे.
हो का? अरे वा, छान, जाऊया आपण.
हो. मस्त मिळते ते.
खाली जायचंय का?
हो, जाऊ ना.
हो.
आज आपण ना ते वेगळं हॉटेल ट्राय करूया.
चालेल ना.
तिकडे नॉनव्हेज कमाल मिळतं.
काय सांगता?
हा, तुम्ही घरी जेवण नाही बनवत काय?
बनवते.
मग कधी आणा ना बनवून काहीतरी खायला.
सर, तुम्ही एक महिन्याचे पैसे भरले होते, पण आता 3-4 दिवस झाले आले नाही. तुम्ही मेंबरशिप रिन्यू करणार असाल ना परत?
मला आता जिम परत जॉईन नाही करता येणार.
आमचं काही चुकलं का?
ज्या कारणासाठी मी जिम जॉईन केली होती ना, ऍक्च्युली ते माझं उद्देश साध्य झालंय.
पण तुमचं तो पोट तसंच आहे.
अहो, पोटासाठी जिम केलीच नव्हती. लग्न ठरावं म्हणून जिम जॉईन केली होती आणि माझं लग्न ठरलंय.
काय काय झालं काय वहिनी?
बसतात दचकले ना मी.
आता दाच काय काय झालं? काय शेंगा फुटल्यात होय मला?
असं तोंड बांधून का आलात तुम्ही?
अहो वहिनी, बाहेर ऊन किती आहे हा, आणि कसला ट्रॅफिक आहे जालमाचं, नको नको झालं मला.
बसतात.
हा?
तुम्हाला ती चांगली ओळखून आहे ना. खरं सांगा काय झालं?
अहो खरंच वहिनी, काय नाही झालं, लय ट्रॅफिक आहे, ऊन लागतंय हो जालमाचं, डोकं दुखतंय माझं.
अहो आज ऊन आहे होय, ऊन तर कधीच आहे. आजच तुम्ही बरे तोंड बांधून आलात. हा? खरं सांगा काय झाले?
वहिनी, आता तुमच्यापासून काही लपलंय का? ह्या जिमसाठी 10 लाखाचं कर्ज घेतलं गावातून आणि ते देणं नाही झालं परत. त्या त्या पोरीनी 50,000ला फसवलं. आता ते घेणेकरी लागलेत माझ्या मागं, म्हणून म्हणतोय तोंड लपून.
इथं पुण्यात बी आले माहितीये.
आता काय सांगायचे वहिनी, गावाकडे तर तोंड लपूनच हिंडत होतो, आता पुण्यात बी यायला लागलेत.
अरे देवा.
बरं वहिनी, मला लय कसतरी होतंय, डोकं बी दुखतंय, मी जरा आराम करतो.
हा. बरं सांगायचं राहिलं, सदाशिव येणार नाही 2 दिवस.
का?
गावाकडे गेलाय पोरगी पाहायला, लग्न करायचंय त्याला.
त्याचं बी लग्न होतंय का? अहो इथं फक्त झालर राहिली, पण आमच्या दाराला अजून झालर नाही लागली.
बरं जाऊ दे, तुम्ही ध्यान द्या.
हा. हो.
नाही हा?
हा, काही चहा वगैरे?
नाही, नको, काय नाही.
हा, ठीक आहे. पोरीला पैसे देताना विचार केला नाही, आता फिरतायत तोंड लपवून. मेलं माणूस आहे.
व्यायाम शाळेत गेलो ना आपण, अशी मस्त तब्येत करायची नाही.
तब्येत करायची पण आणि त्यांची उतरवायची पण.
हीच तरी व्यायामशाळा.
वाटते ते बघूयात आपण.
अरे, हीच वाटतं व्यायामशाळा.
हा, वाटते जायचं आतमध्ये विचारूया.
चल बरं, विचारू. नमस्कार ताई.
नमस्कार, बोला.
हीच का ती व्यायामशाळा?
होय होय, हीच आहे आमची बी फिट जिम.
आम्हाला ऍडमिशन घ्यायचं होतं दोघांना पण.
हो का? घेऊ शकता, चांगलं आहे की.
दाखवतं का व्यायामशाळा?
हा, दाखवते ना, चला या. ही जिम हे, हा, हे ना चेस्ट प्रेसचं मशीन आहे. पहा, इकडं हे असे दोन मशीन्स आहेत आणि हे जे आहे ना, हे ऍपचं मशीन आहे. ते ऍप्स वगैरे येतात ना, हा, त्याचं मशीन आहे. हा, हे पहा, इथे ही आमची सगळी अशी मशीनरी. हा.
असं कसं ना?
हा सर, नाही नाही, तसं नाही मारायचं ते मशीन. तुमची ऍडमिशन झाली ना की तुम्हाला शिकवतील बरं का. हा हा, या. हे पण एक आमचं मशीन आहे. हा, असं, हा, होय. त्यानंतर हे ते याच्यावर, या मशीनवर तुम्हाला चालता येतं, तुम्हाला रनिंग पण करता येते या मशीनवर. हा, या दोन सायकल आहेत.
सायकल आहे?
हा, अहो सर, आपण आपल्या शहरातल्या तशा नसतात या, व्यायामाच्या सायकल आहे. हे पहा, ही पण सायकल आहे.
नाही हो.
हा, सायकलच आहे ही पण. हे आहे ना, इकडं सगळे हे पायाचे मशीन्स आहेत. हे पहा, इकडे हे असं आहे. हा, हे पण पायाचंच आहे बघा. हा, अशी आमची जिम आहे. इकडे हे सगळे डंबेल्स वगैरे असं सगळं आहे. हा, कशी वाटली जिम?
छान जिम तर छान.
छान आहे ना? मग ऍडमिशन करायचं का? मी तर म्हणते कराच ऍडमिशन. करायला वाट कशाला बघताय?
मग सांगा काय आहे फी वगैरे कसं काय?
सांगते ना मी, चला या, सांगते. हा, सगळे सांगते, या.
आता कसं आहे, आमची मेंबरशिप जी आहे ना बघा, ती वर्षभराची, म्हणजे जर तुम्ही एकदम पैसे भरले तर तुम्हाला 8,000 रुपये भरावे लागतात. दर महिन्याला भरले तर 12,000 रुपये, म्हणजे 1,000 रुपये आमचा महिना आहे, पण मग आम्ही डिस्काउंट देतो. आणि जर तुम्ही दोघं पण ऍडमिशन घेणार असाल ना तर मी तुम्हाला अजून थोडा डिस्काउंट देईल, म्हणजे 8 आणि 8 16 होतात ना, तुम्ही 15,000त ऍडमिशन घेऊ शकता.
बर, चांगलं आहे की.
हा चालेल, करायचे का मग ऍडमिशन?
करा ना, पण आम्हाला शिकवणार कोण कळेल का?
हा
म्हणजे
ट्रेनर ट्रेनर
आहे ना, आमच्याकडे एक चांगला ट्रेनर आहे, सदाशिव नाव आहे त्याचं, पण आज आला नाहीये, जरा त्याचं काम आहे, गावी गेलाय. आणि आमच्या वस्ताद पण आहे, वस्ताद पण चांगले शिकवतात.
वस्ताद वस्ताद कोण म्हणजे?
हा,
कुठल्या गावचे?
वस्ताद आमचे बिवरीचे.
भिवरी.
हा,
नाव सांगता का त्यांचं?
म्हणजे नाव
नाव यशवंत, यशवंतराव.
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 हा,
म्हणजे भेटू शकतो का त्यांना? भेटता येईल का? म्हणजे काम नाही, म्हणजे असं ओळख निघाली तर.
म्हणजे काही काम आहे का तुमचं?
ओळख निघाले गाव आमचं बी त्याच्या शेजारीच गाव आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं आम्ही ओळखतो वाटतं त्यांना.
हा अच्छा,
एकदा बोलावता का त्यांना?
असं का? नाही, पण काय असेल तुम्ही माझ्याशी बोलू शकता, असं काही नाही.
नाही नाही, पण काय होतं ना ताई, जेंट्स असेल तर पण बोलायला सोपं जाईल ना.
हा
सोपंच आहे ना.
ते आहे, सांगते मी त्यांना, आहेत ते आणते.
चालेल.
वस्ताद, वस्ताद,
देतो, समजा पैसे देतो तुमचं, नाही बुडवणार मी.
ओ वस्ताद,
वहिनी
काय कुठं हरवलंय?
तुम्ही काय आलं?
ते बाहेर दोन जण आले, त्यांना ऍडमिशन घ्यायची, तर ते म्हणताय कुणी पुरुष माणूस असेल तर त्यांच्या संग आम्हाला जरा बोलायचं. मग आता सदाशिव नाहीये, तुम्हालाच त्यांच्या संग बोलायला लागणार.
ठीक आहे, तुम्ही पुढे, मी आलो.
लवकर या.
भारी केलं बाबा.
येत आहे अवस्था, तोपर्यंत तुम्ही बसा ना इथे.
नाही नाही ठीक.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
अहो बसा बसा, काही नाही.
अहो ठीक आहे.
अहो नाही बसा, बराच वेळ झाला, तुम्ही उभ्या बसा, वस्ताद येतीलच. हा, काही पाणी वगैरे देऊ का?
नाही नाही, बरं.
नाही नाही, नको.
येतील.
याला पाण्याचं ठेवलंय.
अरे खर्च चांगला केला दिसतोय, टीव्ही लावलाय साहेबांनी.
लाईटी बघ रंगीबेरंगी. काय ना एवढा पैसा, आणि ते बी जिम साठी. हे थंड पाण्याच्या पासून सगळं ठेवलंय.
टीव्ही लावलाय, लाइटिंग केली जोरदार.
बघ की इकडं ते वरती ट्रॉफ्या काय तुझ्या आईला.
बरंच काय काय केलंय. हा? आणि थोडस डिस्काउंट पाहिजेच होता अजून.
15,000 लय होत्यात आपल्या इथं. 500 रुपये महिने देते आपण व्यायाम शाळेत.
मग
हे याचं कुठून आलं एवढं? बघ की ते आतमध्ये काच बीच, आतमध्ये काहीतरी वेगळं दिसतं बरं का. आला ग बाई आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग बाई आला ग, आला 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 आला. वाचतात
तुम्ही तर गावात नसता.
म्हणून तर लोक फसतात. इथं लय ढास डसतात. जोक जोक मारते, टाळायचं टाळ टाळ. हा? तू पण देते मस्त पैशाचं बोल.
पैसे आजच्या आज हवे.
दादा, अहो आता फक्त थोडीशी मदत द्या. मला सांगा, मी पैसे बुडवलेत का कधी कुणाचं? हा नाही ना. तुमचं आहे ना, एक ना एक रुपया परत देणार मी.
अरे लोकांचं बुडवायच्या आधी तू आमचं दिलंय का?
ऐका ना,
जास्त नाटकी नको. आजचा वादा होता, आज पैसे पाहिजे.
अहो, मी काय म्हणतो माहितीये का, हत्ती गेला शेपूट राहिले. अहो एवढी मोठी जिम बांधली ना, खर्च झालाय समजा, मी देतो ना.
काय खर्च केलाय तो दिसतोय आम्हाला पण. हम्म? लक्षात घ्या.
मस्त. 3 महिने झाले, 3 महिने फोन उचलत नाही, काय नाही, त्याचा काय उपयोग होत नाही. पैसे टाक, विषय संपव.
वहिनी.